नांदेड जिल्ह्यात आणि असर्जन परिसरात कुठेही साप निघाला की त्याला मारू न देता पकडणे आणि सुरक्षितरित्या जंगलात सोडून देणे हे काम येथील एक सर्पमित्र मागील 7 वर्षापासून करत आहे. त्यात त्याने आत्तापर्यंत बऱ्याच सापांना पकडून जीवदान दिले आहे. आकाश चव्हाण असे या धाडसी तरुण सर्पमित्राचं नाव आहे.
मी अर्ध्या रात्री जेव्हा कॉल आला तेव्हा आम्ही सर्प पकडायला जातो. आम्ही दोघं तिघंजणं मित्र आहोत जे सतत त्या सर्प किंवा प्राण्यावर, प्राणीमात्रावर संकट आलेलं असेल किंवा कोणाच्या घरामध्ये साप जाईल, कोणत्याही जातीचा साप असो, कितीही विषारी असो, ते आम्ही तिघं चौघंजणं मिळून हमेशा सहकार्य करायची भूमिका करतो आणि त्या त्या घरामधला साप काढून जंगलात नेऊन सोडायचा प्रयत्न करतो. होईल तितका सर्पांना किंवा प्राण्यांना माणसाकडून हानी होणार नाही याची आम्ही काळजी घेत असतो.
हसापूर येथे पकडलेला घोणस खुर्शे रसलाय प्रजातीचा साप रिलीज करण्यासाठी आलो आहोत. बघा, पाहू शकता. भारतातील सगळ्यात विषारी सापांपैकी एक साप आहे हा घोणस, पाहू शकता. छोटं पिल्लू आहे, पाहू शकता. रिलीज करण्यात येत आहे. बघा, रिलीज झाला ते आता.
नांदेडजवळील असर्जन भागात राहणारा आकाश चव्हाण हा तरुण जिल्ह्याभरात सर्पमित्र म्हणून सर्वांना परिचित आहे. त्यात पुढं त्यानं सर्पमित्र दिगंबर उदगिरे यांच्यासोबत राहून साप पकडायचं कौशल्य आत्मसात केलं. त्यामुळे नांदेड जिल्ह्यात आणि असर्जन, कौठा, रहाटी, विष्णुपुरी, सिडको या परिसरात साप दिसताच पहिला फोन जातो तो आकाशला. आणि तो देखील कोणत्याही कामात व्यस्त असला तरी तितक्याच तत्परतेनं हातात स्टिक घेऊन साप पकडण्यासाठी जातो. अगदी कोणताही मोबदला न मिळता आणि स्वतःच्या कुटुंबाला घोर लावून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सापांना आणि नागरिकांना जीवदान देणाऱ्या आकाशची शासन दरबारी मात्र नोंदही नाही आहे. याउलट स्वतःची वन विभाग कार्यालयात नोंद व्हावी, त्यांच्याकडून सेफ्टी किट मिळावी यासाठी आकाशनं आणि त्याच्यासारख्या अनेक सर्पमित्रांनी वन विभाग कार्यालयाचे उंबरठे झिजवले.
आमचा मुलगा साप पकडते.
पकडून सन्या तिथं नेऊन देते. मोठे धरते, छोटे धरते, कधी रातरशा जाते, कधी कव्हाय जाते, उठते की जाते. त्यानं फोन आला की असं थांबत नाही, झोपत असो किंवा चेती असो काही असो, त्यानं जाणार म्हणजे जाणार.
किती वर्षापासून?
बरेच दिवसापासून करते त्यानं.
तुमची परवानगी आहे का?
हा.
शासनाकडून काही मानधन मिळतं?
काहीच मिळत नाही, काहीच मिळत नाही, काही त्याला लाभ नाही, काहीच नाही. कधी कोणाला हानी होऊ नये म्हणून त्यांना जाते, फोन आल्यानं जाऊन पकडून सन्या तिथं नेऊन देते त्यानं.
काही विमा वगैरे?
काहीच नाही.
दरम्यान या सर्पमित्रांची नोंदणी करून प्रवास भत्ता, मानधन, सेफ्टी किट ही मागणी त्यांच्याकडून फार वर्षापासून होत आहे. पण यातील कोणतीही सुविधा आज तगायत त्यांना मिळत नाहीये.
वन विभागाकडं आम्ही गेल्या 2 वर्षापासून मागणी करत आहोत की सेफ्टी किट एक वन विभागाकडून भेटते किंवा सेफ्टी किट म्हणून भेटते आणि वन विभागामध्ये नाव नोंदणी करायची असते. हे वारंवार आम्ही त्यांच्याकडे अर्ज करूनही त्याने सेफ्टी किट दिलेली नाही किंवा नवीन सर्पमित्र जे काही आता नवीन पिढी आहेत त्याची नाव नोंदणी करून घेतलेली नाहीत. तरी वारंवार आम्ही आयुक्ताकडे, वन विभागाच्या आयुक्ताकडे जाऊन त्यांना मागणी केलेली आहे की नवीन मुलांची नावे घ्या आणि त्याला सेफ्टी किट द्या, तरीही अजून त्यांना सेफ्टी किट वाटप झालेली नाही.
नांदेड जिल्हा परिसरात आढळणाऱ्या विषारी सापात नाग, घोणस, मण्यार, फुरसे तर बिनविषारी सापात अजगर, धामण, गवत्या, दिवट, नानेटी, धूळनागिन, कवड्या, पट्टेरी कवड्या, कुकरी, वाळा, मांडूळ असे साप आढळून येतात. दरम्यान सापाला रेस्क्यू करून जंगलात नेऊन सोडून देणे हे सर्पमित्र आकाशचे काम त्याचे नित्याचे बनले आहे.
वन विभागाकडून आतापर्यंत तरी आम्हाला कोणतीही मदत मिळालेली नाही. आम्ही वन विभागामध्ये अजगर जातीचा साप असो किंवा मग असे कोणत्याही प्रकारचे साप असो ते आम्ही वन विभागामध्ये नेऊन देतो. दिल्याच्या नंतर त्याच्याकडून हमेशा आम्हाला इतकीच सहानुभूती मिळते की तुमचं यावर्षी आम्ही सर्पमित्रामध्ये नाव टाकू आणि यावर्षी तुम्हाला सेफ्टी किट देऊ. तुम्हाला आम्ही ही सुद्धा मागणी केली की आम्हाला काहीतरी मानधन चालू करा, शासनाकडून आम्हाला काहीतरी मानधन चालू झालं पाहिजे. आता आम्ही सर्प पकडायला जातो, एखाद्याच्या गरिबाच्या घरामध्ये सर्प निघतो, त्याला खायची सुद्धा त्याचे वांदे असतात, त्याने आम्हाला पेट्रोलचे सुद्धा पैसे देत नाही, पण आम्ही त्याची जे काय त्याची अडचण आहे ते दूर करतो, आमच्या खिशातले पदरमोड करून त्या सापाला रेस्क्यू करून जंगलात नेऊन सोडतो. आम्ही त्याला म्हणत नाही की आम्ही येत नाही म्हणून. आणि कित्येक कित्येक घरामध्ये आम्हाला एकही रुपया भेटत नाही. अर्ध्या रात्री 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता अखंड विषारी साप निघत असतात. रात्रीच्या वेळेसच सर्वात जास्त विषारी साप निघतात, जसं की नाग असेल, मन्यार असेल, रसल वायपर असेल, हे नाग रात्रीच्या वेळेसच ट्रॅव्हल्स करतात. आणि दिवसाचे निघतात ते रॅट स्नेक असतात, ते बिनविषारी असतात. तरीही आम्ही कॉल आला की रात्री अर्ध्या रात्री 1 वाजता 2 वाजता जाऊन कुणाचीही मदत करतो.
साप पकडायला जातं आहे, रातरशा जातं आहे, उठलं की जातं आहे, ऐकत नाही. पाया पडतो मी, मी चळचळ कापतो, मला ऐकत नाही. बापू जाऊ नको जाऊ नको म्हणलं तरी जातं आहे साप पकडाय. हां, लय भारी कोणतेही धरतं आहे, घरात आणून ठेवतं आहे, उद्या नेऊन सोडतं आहे. हां, घरात आणून ठेवतं आहे शिशीमध्ये, बाटलमध्ये, काच्यामध्ये, आणि उद्या गाडीवर नेऊन सोडतं आहे जंगलात.
आपण आज पकडलेला कवड्या जातीचा बिनविषारी साप, छोटंसं लहानसं पिल्लू आहे, पाहू शकता तुम्ही. ते बिनविषारी आहे पूर्णतः. आणि हा सलमान प्लाझा रविनगर कवठा येथे रेस्क्यू केलेला आहे. तर आपण त्याला सोडायला आलेले आहोत फॉरेस्टमध्ये, पाहू शकता. सोडा सोडा की.
तिकडं करायला तुम्ही.
नाही नाही, राहू दे. जाते ते.
आकाश सांगतो की आपण सापाला घाबरतो आणि साप देखील आपल्याला घाबरतो. याच भीतीपोटी आपण एकमेकावर हल्ला चढवतो. त्यामुळे नागरिकांनी साप दिसताच सर्पमित्रांना संपर्क साधावा, सापाला मारू नये, जेणेकरून सापाला जीवदान मिळेल.
साप शेतकऱ्याचा अत्यंत जवळचा आणि एकदम मित्र, एकदम जवळचा मित्र म्हणला तरी चालेल. कारण शेतामध्ये जितके काही हे वाढतात आपले उंदीर, घुसी हे जे वाढतात त्याला कमी करायचे जे प्रमाण आहे ते साप आणि अजगर हे साप मित्र सगळे जे काही अलग अलग जातीचे साप आहेत ते शेतकऱ्याचे मित्रच आहेत. साप चावल्याच्या नंतर होईल तितक्या लवकर कुठल्याही झाडफूक पाल्याच्या नादी न लागता सरळ सरळ सरकारी दवाखान्यामध्ये कोणत्याही माणसाने सरकारी दवाखाना हे पहिले गाठला पाहिजे, म्हणजे जेणेकरून सर्प कोणता चावला हा पण त्याला माहीत असणे जरुरी आहे, कारण त्या हिशोबाने त्याच्यावर आपल्याला इलाज सरकारी दवाखान्यामध्ये होईल.